Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजे सत्तावीस डिसेंबरच्या भागात काय होणार हे आपण पाहणार आहोत. पण त्याआधी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण पाहतो नंदिनी तिच्या मोबाईलमध्ये जीवा आणि तिचे जुने फोटो पाहत बसलेले असते. तिच्या डोळ्यांसमोर आता सगळ्या जुन्या आठवणी, त्यांचे त्या दोघांनी सोबत घालवलेले सगळे मुमेंट्स तिला आता आठवत असतात. हे सगळं आठवून आता ती मात्र खूप भावूक झालेली असते. ती फोटो पाहत असताना चुकून एका फोटोला लाईक करते. आता मात्र ती खूप घाबरते आणि म्हणत असते, अरे देवा, हे काय झालं माझ्याकडनं, माझ्याकडनं चुकून लाईक झालं फोटोला. मला खरं तर या फोटोला लाईक नव्हतं करायचं. दुसरीकडे आपण पाहतो जीवाने नंदिनीचे फोटो प्रिंट करून आणलेले असतात आणि तो ते फोटो सगळ्या रूममध्ये लावत असतो. जीवा नंदिनीच्या आठवणींमध्ये खूप भावूक झालेला असतो. तेवढ्यात तेवढ्यातच आता त्याच्या मोबाईलवर एक नोटिफिकेशन येते. तर तो पाहतो की नंदिनीने त्याला फोटोला लाईक केलेलं असतं. हे पाहून मात्र जीवा खूप खुश होतो. जीवा आता नंदिनीच्या फोटोकडे पाहून म्हणत असतो, तू आपल्या फोटोला लाईक केलंयस म्हणजे तू अजूनही आपल्या नात्याबद्दल विचार करतेस. आता मात्र जीवा खूप खुश असतो. जीवाला खूप आनंद झालेला असतो. तो आता आनंदाने सगळे पेपर हवेत उडवून देतो. तिथे ठेवलेले जॅकेट घेऊन डान्सच करायला लागतो. जीवा आता नंदिनीच्या फोटोकडे पाहून म्हणत असतो, thank you, thank you so much. तू इतकं जरी केलंस ना तरी मी जिवंत राहील या आशेवर. दुसरीकडे आपण पाहतो न नंदिनी मात्र खूप टेन्शनमध्ये आलेली असते. नंदिनी आता जीवाला सोशल मीडियावरनं ब्लॉक करून टाकते. तर इकडे आपण पाहतो जीवा जीवा आता नंदिनीच्या फोटोकडे पाहून म्हणत असतो, अजून कुठल्या फोटोला लाईक केला आहे का तू? तो म्हणत असतो, चला बघूयात. तो आता त्याचा फोन घेतो आणि बघायला जातो तर त्याला नंदिनीची प्रोफाईल कुठेच दिसत नाही. तो म्हणत असतो, हिने ब्लॉक केलं आहे का मला? कारण कारण मला बाकीच्या प्रोफाईल्स तर दिसत आहेत. जीवा आता नंदिनीच्या फोटोकडे पाहून म्हणत असतो, अशी काय गं तू आत्ता फोटोला लाईक करतेस, आत्ता लगेच ब्लॉक करतेस, पण मी मात्र काही प्रयत्न करणं सोडणार नाही आहे. जीवा आता नंदिनीला फोन करतो. नंदिनी फोन उचलून आता रागातच त्याला म्हणत असते, का त्रास देताय? मी तुम्हाला सोशल मीडियावर ब्लॉक केलं आहे म्हणजे माझी तुमच्यासोबत बोलण्याची इच्छा नाही आहे हे समजत नाही आहे का तुम्हाला? त्यावर जीवा आता प्रेमानेच म्हणत असतो, कळतंय ना, पण त्याआधी तू माझा फोटो लाईक केलायस, बरोबर आहे ना? त्या लाईकच्या हार्टमध्ये ना मला चक्क तुझं हार्ट दिसलं चकाचक बाई, आणि जाणवलं की अजून पण आपलं हार्ट टू हार्ट कनेक्शन आहे बरं का. नंदिनी आता चिडूनच म्हणायला लागते, झालं का तुमचं, मी बोलू का आता? त्यावर जीवा म्हणायला लागतो, हो बोल ना, अगदी मनसोक्त बोल. तू बोलत राहावं आणि मी तुला ऐकत राहावं यासाठी तर मी यासाठी तर मी तुला फोन केला आहे चकाचक बाई.
त्यावर नंदिनी आता म्हणत असते, तो फोटो माझ्याकडनं चुकून लाईक झालेला आहे. त्यावर आता जीवा म्हणायला लागतो, चुका तर माणसाकडनंच होतात आणि समोरच्याने मोठ्या मनाने माफ करणं यालाच तर माणुसकी म्हणतात. आणि मला काही वाटत नाही आहे की तू तो फोटो लाईक करून कोणती चूक केली आहे. अशा चुका ना होत राहू द्यात. जीवा आता नंदिनीला विचारत असतो, मला खरं खरं सांग, तुला खरंच माझी आठवण येत नाही आहे का? आठवण येत असेल म्हणूनच तर तू फोटो पाहत बसली असशील ना? त्यावर आता नंदिनी खूप चिडलेली असते आणि ती म्हणत असते, बास, मला काहीही ऐकायचं नाही आहे. त्यावर जीवा म्हणत असतो, का का ऐकायचं नाही आहे? हे ऐकल्यावर तुला जाणवतं आहे का तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे? नंदिनी आता रागानेच फोन कट करते. जीवा आता पुन्हा फोन करण्याचा प्रयत्न करत असतो, पण नंदिनीने फोन स्विच ऑफ केलेला असतो. जीवा आता नंदिनीच्या फोटोकडे पाहून म्हणत असतो, मला माहीत आहे चकाचक बाई, तुझं माझ्यावर खरंच खूप प्रेम आहे, पण तू ते मान्य करत नाही आहेस. दुसरीकडे आपण पाहतो मालिनी स्वयंपाक करत असते आणि तिला आता नंदिनी आणि काव्याची खूप आठवण येत असते. ती खूप भावूक झालेली असते आणि तेवढ्यातच विक्रम हे येतात. ते आता मालिनीला आधार देत असतात आणि तिला म्हणत असतात की नको रडू, मला माहीत आहे, मला माहीत आहे की तुला त्या दोघींची आठवण येत आहे. त्यावर मालिनी आता सांगत असते, आमच्या तिघींची मैत्री ह्या स्वयंपाकघराने पाहिलेली आहे. हे स्वयंपाकघर साक्षी आहे आणि आज त्या दोघी नाही आहेत तर या तर हे स्वयंपाकघर मलाही ओळख दाखवत नाही आहे. खरंच त्या दोघी घरी यायला पाहिजे तो. आता विक्रम मालिनीला आधार देत असतात आणि ते म्हणत असतात, त्या दोघी या घरात नक्की येणार, आपल्या मुली या घरात पुन्हा परत येणार, आपण पुन्हा एकदा नव्याने या घरात त्यांचा पुन्हा गृहप्रवेश करू. विक्रम आता म्हणत असतात, तुला सांगतो, आज सकाळीच मला माझ्या सुनबाई दोन म्हणजेच नंदिनीचा मॅसेज आलेला आहे, बाबा गोळ्या घेतल्यात का? आणि सुनबाई एकचा तर फोनच आला होता. ती म्हणत. दुसरीकडे आता आपण पाहतो रम्या वसूसाठी बर्गर घेऊन आलेली असते. त्यावर वसू तिला विचारत असते, आज असं काय स्पेशल, आज तू या स्पेशल आईसाठी स्पेशल बर्गर घेऊन आलेले आहे, नक्की कारण काय आहे? त्यावर रम्या आता खूप खुश होऊन सांगत असते, आज पार्थ आणि मी गच्चीवर वॉक करत होतो. रम्या सांगत असते, सकाळी उठून मी पार्थच्या रूमकडे गेले होते, तर मी दरवाजा उघडून पाहिला तर पार्थ रूममध्ये नव्हता. मी त्याला सगळीकडे शोधलं, शेवटी तो मला गच्चीवर सापडला. मी त्याच्याकडे गेले आणि काव्याने माझा हात पिरगाळला होता ना, तर त्याच्या त्याच्यासमोर नाटक करून सांगायला लागले. त्याला मी सांगितलं की हात खूप दुखतो आहे माझा. मग मग त्यावर वसू विचारायला लागते, मग काय झालं? त्यावर आता रम्या खूप खुश होऊन सांगते की अगं त्याने ना हाताची एक्सरसाइज करून घेतली माझ्या. त्यावर रम्या आता खूप खुश होऊन सांगत असते, कितीतरी वर्षाने त्याने माझा असा हात हातात घेतला.
यावरून तुझ्या एक गोष्ट लक्षात येत आहे का आई? त्याला माझी काळजी वाटली आणि त्याला वाटणाऱ्या या काळजीचं आता मला प्रेमात रूपांतर करायचं आहे. त्यावर वसू म्हणत असते, रम्या तू जे हे काही बोलत आहेस ते ऐकायला खूप चांगलं वाटत आहे, खूप सोपं वाटतंय, पण ती मांजर ती काय हे सगळं होऊन देणार आहे? काल बघितलं ना कसा हात पिरगाळला तिने तुझा. मला तर ना खरंच खूप भीती वाटते तिची. त्यावर रम्या आता चिडूनच म्हणत असते, आपण असंच जर घाबरत राहिलो ना आई, तर ती आपल्याला अजून घाबरवत राहील. तिला मी पार्थच्या आता आसपाससुद्धा फिरकू देणार नाही. काल आली होती ती या घरामध्ये, पण यानंतर मी तिला या घरामध्ये येऊसुद्धा देणार नाही. तर मित्रांनो, येणाऱ्या भागात काय होणार हे पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.